महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG NEWS Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम. नमस्कार, मी सुजित गायकवाड, SG NEWS Maharashtra आपलं सहर्ष स्वागत करत आहे. श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी होऊ घातलेली आहे, म्हणजे अर्थातच ही दोन दिवसावर येऊन ठेपलेली आहे. श्रीगोंदा नगर परिषदेचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रम आपण सुरू कर केलेला होता. यामध्ये आपण अनेक मतदारांच्या मुलाखती देखील जाणून घेतल्या आहेत. त्यांच्याकडून जाणून घेतलं की श्रीगोंदा नगर परिषदेच्या या प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रभागांमध्ये जे मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत त्या अद्यापपर्यंत सुटलेल्या आहेत अथवा नाही.
आशा तुकाराम शिरवाळे,
हं. तुमच्या
कुठं राहता तुम्ही?
ससानगर.
बरं, तुम्हाला काय अडचण आहे नक्की? काय तक्रार?
आता आम्हाला घरकुल नाही. ही लाईट लावली तर ही लाईट बी बंद पडली. आज तीन महिने झाले. मी तक्रार मग नगरपालिकेत केली होती दिवाळीच्या आधी, तरी लाईटवाली आलेली नाहीत. आणि आम्ही दोन्ही बी महिला यादव्याच आहे, तर मुलगी इदवी, मी पण इदवी.
घरकुलाची मागणी केली का?
घरकुलाची मागणी केली, पण ती काय म्हणतात तुमच्या नावावरती जागा.
हं. हं.
मग आता जागा ही आमच्या आजीची होती ना, आमची ससाण्याची, ती आमच्या नाव कशी लागेल सांगा तुम्ही. त्याच्यामुळे आम्हाला घरकुल काही.
आजी वारल्या, त्याच्यामुळे ती जागा तुमच्या नावावर होत नाहीये.
हा, आजी वारली आमची सासर. हा,
बरं, ठीक आहे. मग नगरपालिकेच्या नग नगरसेवकांना तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या का?
अवयनगर सेवकला मी तक्रार देऊन आले जवळ साहेबापाशी, दिवाळीच्या आधीच दिली की मला लाईट नाही, आम्ही दोन्ही महिला अशा अडचणीत घर आहे, रोडला घर नाही आमचं.
बरं, काय म्हणले मग त्याच्यावरती?
त्याच्यावर म्हणले येते तर कुणीच नाही आले लाईट म्हणजे कुणीच बसवाय ना. बरोबर, असे तुमच्या आमच्या सारख्यांना सांगितलं हा हा येणार आहे तर, हा येणार आहे तर, हे असंच चाललंय.
घरकुलाच्या बाबतीत काय बोलले?
घरकुलाच्या बाबतीत बोलले तुमच्या नावावरती जागा पाहिजे म्हणून उतारा.
नाही, मग जागाच नसेल तर मग काय करायचं म्हणायचं आम्ही का?
हा काय करायचं मग, मी तीच म्हणते ना, ते नाही विचारला प्रश्न आपल्याला.
तो प्रश्न नाही विचारला होता तुम्ही, कारण का जागा घ्यायला पण पैसे दिले जातात, नगरपालिकेकडून जागा घ्यायला पण पैसे दिले जातात आणि घरं बांधून दिलं जातं.
होय. हा नाही ना, मग तो प्रश्न विचारला. हा, बघा ना मग आता ह्या अशा खेळपटात आम्ही राहतो. मुलगी यादव आहे, मी पण यादवाच आहे.
हं? बरं, नगराध्यक्ष जे आता आहेत अं, त्याचबरोबर आता चार अं, पक्षांचे चार उमेदवार उभा राहिलेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि महायुती.
सगळे सगळे आपलेच आहेत ती, कुणी बी येऊन द्या, कुणी बी आलं तरी आम्हाला असं वाटतं आमचं काम केलं म्हणजे बरं वाटतं.
काम केलं पाहिजे, काम करणारा नगराध्यक्ष पाहिजे.
हा काम काम करणाराच पाहिजे ना आम्हाला, की लक्ष देणारा असावा, कुणी बी येऊ द्या पण महिलांवर लक्ष देणारा असावा. एवढ्या अडचणीत घर मानल्यावर तुम्ही विचार करा, एखादा मारून जरी टाकलं ना तरी सकाळच्या पारी सगळीच येते, काय झालं कसं झालं संपला विषय.
या आधीच्या नगराध्यक्षांनी लक्ष दिलं नाही का?
कुणीच नाही दिलेलं लक्ष. जाऊ द्या, माझं नाव कुठपर पण जाऊ द्या, आशा तुकाराम शिरवाळे.
आता आता नगराध्यक्ष मग कोण तुम्हाला कोण वाटतं काय?
ही अशी मग कुणी बी येऊन द्या, मी म्हणते ना कुणी बी येऊन द्या तरी त्यांनी आमची कामं करावा, आमची अशी इच्छा आहे.
ठीक आहे.
त्यांना व्यवस्थित आहे तर दुसरं काय बोलायचं?
हम्म.
नगर
तालुक्याचा काय विकास झाला वाटतो का? शहराचा विकास झाला वाटतो का?
हम्म, नाही आहे ना, रस्ते झाल्यात आमच्या इकडं, लाईटी झाल्यात रस्त्याला.
आता समस्या तुमच्या वार्डामध्ये काय वाटत जाणवतात?
हम्म, समस्या काय नाही, चांगलं आहे. नाही आहे तर लाईटी पण आहे तर.
हम्म.
आता पण झाल्यात ग, पण आहेत ना.
नाही चांगलं आहे तर रोड झाल्यात आमच्या इकडं, लाईटी झाल्यात, पाण्याचं पाणी पण भरपूर येतंय आम्हाला.
महिलांच्या काय योजना वगैरे इकडे राबवले राबवल्या गेल्यात का?
नाही
नगरपालिकेकडून तुम्हाला काही योजना भेटलेल्या आहेत का?
नाही तशा नाही काय भेटलेल्या अजून.
सांगितलं होतं आम्हाला, पण आम्ही घेतलं नाही.
हम्म. आम्ही नाही घेतले म्हणजे नाही घेतले आम्ही.
तुम्ही घेतल्या नाही? तुम्हाला आता समस्या काय आहेत?
आता आम्हाला समस्या आहे, जे निवडून येईल त्यांनी सुधारणा केली पाहिजे सगळं.
हा सुधारणा म्हणजे आता तुमच्याकडे रस्ता दिसतोय, पाणी दिसतंय,
घरकुल, हो, घरकुलाची व्यवस्था झाली पाहिजे, गटारांची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, महिलांवर लक्ष असं ठेवलं पाहिजे.
रोजगार, काम का हाताला काम,
रोजगार आम्ही शेतीत जातो खुरपायला साडेतीनशे.
बर
आणि आता सध्या म्हणजे आम्हाला जरी निवडून कोणी आलं तरी महिलांची काळजी घ्यावी लोकांनी, कामांना लावावं, हेच आमची विनंती आहे ना, दुसरं हा
रोजगार निर्मिती करावी.
बरं, हाताला काम पाहिजे तुमच्या.
हो, म्हणजे असं रोज कुठं नाही जावं पाहिजे, असं काम हे केले पाहिजे नगरपालिकेने.
होय.
बर, प्रभाग कोणता तुमचा?
हा हा प्रभाग दहा.
प्रभाग प्रभाग दहा.
हं.
ओके, बरं. रस्ते, पाणी, वीज या मूलभूत प्रश्न जे आहेत ते सुटलेले आहेत का?
सुटलेत काही, राहिलेत काही. होय.
वर्षानुवर्ष टॅक्स वर्षानुवर्ष टॅक्स आपण भरतोय, मग त्या बदल्यात आजही ते प्रश्न सुटलेले नाही?
आज राहिलेत अजून, सगळे प्रश्न सुटलेले नाहीयेत.
बरं,
रस्त्यांचे झालेत काम, पण परत करावं लागते ना.
पुन्हा पुन्हा तेच काम करायचे.
हा.
आणि अं,
येऊन त्याला काय अनुभव त्याला होय.
हा?
हा, जो कार्यक्षम काम करीन आपलं त्याला द्यायचं निवडून सगळ्यांनी.
पण निवडून तर आपल्यालाच द्यावं लागेल ना असं डायरेक्ट.
निवडून आपणच द्यायचंय, पण त्याला सगळ्यांना हाय अनुभव, कोण काम करतंय कोण नाही त्याला निवडून द्यायचं.
रस्ता बी आमचा ज्या- ती चार फुट का काय आहे, ती म- मोठा पाय, ती एकच गाडी बसती.
तुमचा प्रभाग कोणता?
हा, तीन नंबर.
तीन नंबर.
तीन तीन नंबर वार्ड.
काय नाव आपलं?
किसन हेरडे.
बर.
मुलाखती गई.
गिरडेवाडी.
हा, हिरडेवाडी खोत बाउंड्री.
बाउंड्री, बरोबर.
हा हा, त्याशी दूर लक्ष आहे ना.
त्याच्यामुळे दुर्लक्ष केलं जातं. पाण्याची योजना, पाणी पिण्या
पाणी आहे न- नगरपालिकेचा बोर पाडला, त्यातच बसवली मोटर, त्यातच पाणी येते. हा, पण प्यायला पाणी कोणा न्यायला लागत आहे.
आणि अं, सौर दिवे जे आता मध्यंतरी बसवले आहेत,
आ- आत आता केले सर ही इलेक्शन मुळे, मग आता बसतो का नाही बसतो काय माहित, पण आता कंप्लीट केलंय त्यांनी. हा, फाउंडेशन झालंय ना.
गटर लाईन वगैरे.
गटर लाईन कशी जेव्हा तिथं कोण कसली का यायलाच राज नाही गाडी तर.
हा का?
हा.
काय श्रीगोंदा शहराचा विकास झाला असं वाटतं का नाही?
आता काय कसं आता ते दिसतं ना, आता इथून मोर होईन ती होईन, आता क- ह्यांचंच आहे ते सगळं.
मग आता सध्या निवडणुकीमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, महाविकास आघाडी आहे आणि शिवसेना आहे, चार पक्षाचे उमेदवार सध्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटतं, ह्यावेळेस कोण नगर कोणाचा नगराध्यक्ष?
हम्म. मग आता सध्या काय कल अजून काय हीच नाही, मोकरा म्हणण्यात त्याचा उपयोग नाही, असं आहे ना.
तुम्हाला काय वाटतं नेमकं?
नाही नाही, म- मनाला काय वाटतंय आता मागल्या बारी आम्ही दिलं तर कंबळ हाणून दिलं तर काढून, तसं बी काय नव्हतं, पण आता तर काय अजून कलाचं काय नेमकं कळायला राहायची नाही.
आमचं काय रे हे नाही की आम्हाला फक्त आमचे रस्ते रानावाड्यातले वस्ते आहेत ना. आता
तुमचा प्रभाग कोणता? कुठे कुठे राहता तुम्ही?
आम्ही इथं आढळगाव रोडच्या साईडला, ह्या साईड सप्रेवाडी, सप्रेवाडी सप्रेवाडी.
आढळगाव राऊत हा, सप्रेवाडीच्या. तुमच्या प्र- प्रभागात, तुमच्या वार्डामध्ये विकास झालेला आहे का? रस्ते, पाणी अ,
नाही नाही, त्या रस्त्याच चाललंय ना, शिरायला जागा नाही. ते आता दाखवली त्या विकीदादांना बी दाखवलं, प- रात्री मिटिंग झाली. आम्हाला फक्त त्या चारीने रस्ता आणि आवटेवाडीत संपर्क साधा रस्ता नाही.
बर.
आमचे पोरं सुरं जातात तर ती आजगर निघते, दुईकून काटे येतात, त्याच्या खालून ट्रॅक्टर बी घुसत नाही. त्या शाळेचा आणि त्यांचा आम्हाला उपयोग नाही ना होत पोरांना.
तुम्ही या ठिकाणी मागणी केली नाही का?
मला मी केली ना आता मागणी त्यांना की मग मग आता एक हजार दहा एक हजार चार पासून आम्ही त्यांच्या मागे लागलो, तर आमचा विकासच झाला नाही आमच्या वाडीचा.
एक हजार दोन हजार चार पासून.
दोन हजार चार पासून दे निवडून यांना, दे निवडून यांना, वाडी छोटी पडती, उभा केला तर मत घेवत नाही, निवडून येणारा माणूस नाही. तोच त्यांचाच पिक्चर, हे उभा राहिला की तो, तो उभा राहिला की तो.
तरी विकास नाही आहे जास्त. रस्त्याचा प्रश्न आहे, पाणी भरपूर येत नाही आहे. अजून लाईटीचा आहे बऱ्यापैकी, पण अं, रस्ता आणि पाणी या दोन गोष्टी तर श्रीगोंद्यात कमीच आहे अजून.
आपला प्रभाग कोणता आहे?
आपला दहा नंबर.
दहा नंबर. दहा नंबर मधल्या आणखी काही समस्या सांगा.
अं, आमचं पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, पाणी कमी दाबाने येतं, तसं रेग्युलर येतं आणि आमचे जे नगरसेवक होते प्रभा ते लक्ष घालतात. आणि थोडा रस्त्याचा विषय, थोडा अजून थोडा रस्ता को- चांगला पाहिजे.
ओके, म्हणजे या पाच वर्षात जो विकास व्हायला हवा होता तो झालेला नाही.
नाही, रस्ता पूर्णपणे झालेला नाही आहे, थोडासा परत रिपेअरला आलेला आहे. आणि पाण्याचं तर आहे, म्हणजे पाणी येतच चांगलं.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
नाही, तसं तर आता बदल झाला पाहिजे, आता काय जनतेचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतं?
शहराचा विकास होण्यासाठी कोणाची सत्ता इथे अ, येणं अपेक्षित आहे, काय वाटतं?
बीजेपीची सत्ता आली तर म्हणजे बेटरच राहणार. केंद्रात राज्यात बीजेपीचे, त्याच्यामुळे आता जास्त.
समस्या आहे आमची, म्हणजे कसं आहे, आम्हाला कसलीच सोय नाही ना, गटर लाईन नाही किंवा आम्ही एवढ्या वर्ष राहतोय इथं की आमची नावावर जागा नाही, प- नळपट्ट्या घरपट्ट्या सगळं आम्ही भरतोय, लाईट बिल ती सगळं आहे आमच्यापाशी.
लाईट बिल
पाच वर्षे म- म्हणजे येतात आमच्याकडे, हातापाया पडतात, पण पाच वर्षे ती स्वतः स्वतःच त्यांची होत्यात, पण आमचा विचार करत नाही ते. असं आहे निदान आमचं नाही, आम्ही आमच्या हिमतीवर बांधल्यात आता सध्या घर, नंतर तरी आमची नावावर तर जागा करून दिली पाहिजे ना निदान, एवढं तरी आम्हाला म्हणजे हेच आहे पाहिजे.
तुम्ही मागणी केली का पाच वर्षात?
पाच वर्षात किती वेळा आम्ही मागणी केलेली आहे त्यांच्याकडे, काय करायचं? हा
तोंडी नाही लेखी मागणी केली का?
लेखी मागणी नाही केलेली तिला.
मग लेखी असल्याशिवाय, कागद असल्याशिवाय होत नाही.
हा, लेखी नाही केली, तोंडी केली.
तुम्ही तोंडी लाख वेळा तिथे जाताल, तोंडीला काय श- अर्थ आहे?
नमस्ते, मी मीरा अशोक लोखंडे, प्रभाग क्रमांक दहा मध्ये राहते. आम्हाला फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचे जागा आमचे जा- जागा नावावर व्हावी आणि आम्हाला स्वतःचं घरकुल आमच्या हायच जागेत बसावं, एवढीच अपेक्षा आहे आमची.
किती वर्ष झालं तुम्ही तर आता?
बावीस वर्ष झालं मी इथं राहते.
ओके, मग तुम्ही याबाबत मागणी केली का?
हम्म. मागणी केलती, पण ती अशी ब- बोलणं चालणं झालं, अशी कागदोपत्री माग केलेले नाहीये काहीच.
हम्म. हा. मग आता अं, जे आता नवीन नगराध्यक्ष होणार आहेत तर ते भाजप असेल, शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल किंवा
हम्म.
हम्म. इतर कोणी असू द्या, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
कोणी बी असू द्या, कोणची बी आघाडी असू द्या, त्यांच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या जागेचे उतारे भेटावे आणि आमची जागा आमच्या नावावर व्हावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
घातलेली आहे नगराध्यक्षपदाची. अं, भाजपकडून सुनीता खेतमाळीस आहेत, राष्ट्रवादीकडून अं, ज्योती खेडकर आहेत, तर शिवसेनेकडून विद्यमान नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे आहेत, त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून अं, गौरी बोस आहेत. तर यापैकी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तर काय वाटतं की कोण अं, अं, शहराचा सक्षम विकास करू शकेल, काय वाटतं?
आज आपण सगळेजण पा पाहतो की बीजेपीचे बीजेपीचं सरकार अख्ख्या देशामध्ये आहे. आज राज्यात कुठेही गेलं तर बीजेपीचं सरकार आहे, तालुक्यात, जिल्ह्यात सगळीकडे बीजेपीचं सरकार आहे. आज आमच्या श्रीगोंदा शहरात ह्याच्या आधी जो कोणी नगराध्यक्ष होता कुठल्याही प्रकारचे कुठले कामं झालेले नाही आहेत. आज विकीदादा पाचपुते यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली अ, सुनीताताई खेतमाळीस या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. आज जर विकीदादा पाचपुते <clears throat> यांच्या मार्गदर्शनाखाली त्या उभा राहिलेल्या आहेत. आज जर त्या भरघोस मताने निवडून आल्या, नगराध्यक्ष झाल्या तर कुठेतरी श्रीगोंद्याचा विकास होईल. रस्ते जे काही रोजगार असतात तरुणाचे ते पूर्णपणे कामी लागतील. जे काही तरुणांच्या समस्या आहेत ते विकीदादा सोडवण्याचे नक्कीच प्रयत्न करतील. आज आमच्या वार्डात प्रशांत शेडगोरे हे विद्यमान नगरसेवक होते. आज त्यांनी आमच्या वार्डात प्रत्येक म्हणजे श्रीगोंद्यात कुठलाही रस्ता असा नाही आहे की डिवायडरला कलर, झाडं म्हणा किंवा आज दहा नंबर आमचं म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये वार्ड क्रमांक नऊ होता. आज म्हणजे आमच्या कुठल्याही समस्या असतील प्रशांत शेडगोरे प्रत्येक कामात धावून आले आमच्यासाठी. त्यांनी म्हणजे कधीही त्यांना फोन लावा, कुठलीही अडचण अस असू द्या, त्यांनी आमचा म्हणजे जी काही समस्या असेल ते सोडवण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. आणि आज पण वार्ड क्र वार्ड क्रमांक दहामधून मीराताई शिंदे आणि प्रशांत शेडगोरे हे दोन बी जे पीचे <clears throat> उमेदवार आहेत. त्यांना भरघोस मताने जर निवडून दिलं आपण, आणि आम्ही आमच्या गल्लीची एकी आहे, त्यामुळं त्यांना जर भरघोस मताने निवडून दिलं, आज आमच्या गल्लीचं जे काही घरकुलाच्या समस्या असतील, सौर ऊर्जा आहे, परत गटर लाईन आहे, त्यांच्या प्रयत्नाचा नक्कीच हे यश आम्हाला मिळेल. आणि आमचे वीस पंधरा वीस वर्ष झालं की घरकुलाचा प्रयत्न किंवा ज्या काही जागेच्या समस्या आहेत त्या प्रशांत शेठ गोरे व गोरे कुटुंब आमच्या कायम मदतीला आलेला आहे. आणि इथून पुढं पण आम्ही त्यांची कधीही साथ सोडणार नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं आहे की बी जे पीला पाठिंबा द्यायचा आणि त्यांचं काम करायचं उद्या, जेणेकरून आमची वस्ती असू द्या किंवा आणखीन म्हणजे दुसऱ्या काही समस्या असतील त्या सगळ्या आमच्या मार्गी लागतील, आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळं आम्ही डायरेक्ट त्यांचं काम करण्याचं ठरवलं आहे आणि त्यांना पाठिंबा देण्याचं केलं आहे.
आता हा पाठिंबा देण्याचा किंवा काम
अं, श्रीगोंदा शहराचा विकास कोण करू शकतो?
आता त- मी प्रभाग पाच मध्ये ली- मतदार आहे. आता खरं म्हटलं तर भाजपचं म्हणजे हे करू शकतात आणि विकी दादा पण म्हणजे करू शकतात असं. आणि
पाण्याचा वगैरे काही प्रश्न आहे का?
पाण्याचा हा मग तसंच आहे ना, चार दिवस पाणी येत नाही, चार पाच दिवस. आणि झाडू वगैरे म्हणजे झाडूवाले कोणी येत नाहीत शिदंकर गल्लीमध्ये.
मग तुम्ही नगर परिषदेकडे तक्रार वगैरे याच्यात केली होती का कोणत्या?
हा केली होती तरी म्हणजे अशी एवढी दखल घेत नाहीत कोण.
बरं बरं. म्हणजे आता कुठेतरी बदल झाला तर त्या गोष्टी होऊ शकतात.
हा हा होऊ शकतात.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणाला पाहायचं आवडेल?
सुनीताताई खेतमाळीस.
ठीक आहे. हं, बोला.
मी प्रभाग क- क्रमांक पाच मधली अ, मतदार आहे आणि आमचे अ, दिवसाआड पाणी येतं. अ, रोड अ, असे अ, खराबच आहेत जरा. आणि जर आता भाजपचं सुनीताताई खेतमाळी जर निवडून आली तर अ, विकास होऊ शकतो. बा विकीदादा विकास विकास करू शकतात.
आम्ही मी पाच प्रभाग पाच मधली मतदार आहे. आमच्या प्रभागातील विकास काही झालाय, काही नाही झाला. आमच्या इथे रस्ते होणार होता, तो झालेला नाहीये. पाण्याचा पण एक चार चार दिवस कधी पाणी नाही आलं तर लक्ष देत नाहीत उमेदवार.
घंटागाडी कचरा वगैरे?
हो, ते येते, दिवसाड येते.
दिवसाआड येते.
येते पण झाडूवाले नाही.
अजून काही समस्या वार्डामध्ये?
प्रभागात कचरा वगैरे कुठे काय अस्तव्यस्त असतो का?
हो, असतं, आमच्या घरासमोरच असतं अगदी.
तो उचलला जातो का?
भैरवनाथ. हो, कधीतरी. आता सध्या इलेक्शन जवळ आलेलं आहे म्हणून अगदी जलद गतीने सारखं सारखं तिथं होतंय, म्हणजे उचलण्याचं काम होतंय.
फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नगर परिषदेचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रम आपण सुरू कर केलेला होता. यामध्ये आपण अनेक मतदारांच्या मुलाखती देखील जाणून घेतल्या आहेत. त्यांच्याकडून जाणून घेतलं की श्रीगोंदा नगर परिषदेच्या या प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रभागांमध्ये जे मूलभूत ज्या सोयी सुविधा आहेत त्या अद्यापपर्यंत सुटलेल्या आहेत अथवा नाही. तर ह्या सगळ्या आपण प्रतिक्रिया जाणून घेत असताना मतदारांकडून, बहुतांश मतदारांकडून अनेक समस्या ह्या अद्यापही सुटलेल्या नाहीये. प्रभागात वर्षानुवर्षे त्याच समस्या त्यांना भेडसावत आहेत, त्यामुळे आता कुठेतरी बदल हवा आहे त्यांना, असं त्यांच्याकडून जाणून घेण्यात आलं. तर श्रीगोंदा नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या रणांगणात चार पॅनल सध्या आहेत, म्हणजे चार पक्ष आहेत. महायुतीमधील घटक पक्ष आमने सामने आलेले आहेत. यामध्ये यामध्ये भाजपतर्फे सुनीता खेतमाळीस या उमेदवार आहेत, तर शिवसेने मार्फत विद्यमान नगराध्यक्षा शुभांगी पोटे आहेत. राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाकडून ज्योती खेडकर आहेत, तर महाविकास आघाडीकडून गौरी भोस या उमेदवारी करत आहेत. या चारही उमेदवारांच्या संदर्भात आपण श्रीगोंदा नगरपालिकेच्या हद्दीतील सर्व प्रभागातील नागरिकांकडून त्यांच्याकडून जाणून घेतल्या की यामध्ये आपल्याकडे आपल्या मनातील नगराध्यक्ष कोण, अशी प्रतिक्रिया जाणून घेत असताना सर्वांचा कल हा भाजपच्या दिशेने झुकताना दिसला. त्यांचं पारडं भाजपचं जड आहे की काय असा आता सध्याचा वातावरण निर्माण झालेला आहे. भाजपकडे मतदार सध्या झुकताना दिसत आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात जर हे वातावरण भाजपला असंच पोषक राहिलं तर निश्चितच जे मतदार म्हणतायत की जशी केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, आमदार भाजपचे आहेत, त्याप्रमाणे श्रीगोंदा देख श्रीगोंदा नगर परिषदेच्या चाव्या म्हणजे श्रीगोंदा नगर परिषदेची सत्ता देखील भाजपच्या हातात द्यावी अशी एकंदरीतच सर्व मतदारांचा कल दिसून येतो आहे.